Panvel सह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel Affairs ला. भाजपचा कार्यकर्ताच भाजपचा मालक. होय, ही भीमगर्जना केली आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. Mumbai येथे बुधवारी झालेल्या पक्षप्रवेशाच्या वेळी फडणवीस बोलत होते. मुख्यमंत्र्यांनी यावेळी प्रशांत ठाकूर, महेश बालदी यांनी रायगडमध्ये पक्षबांधणीसाठी घेत असलेल्या परिश्रमाकडे लक्ष वेधलं. बुधवारी झालेल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा गड असलेला कामोठे भाजपने काबीज केला. यावेळी तब्बल 90 shekapच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. लोकसभा निवडणुकीला अवघे 25 दिवस शिल्लक असताना कामोठेमधील पक्षप्रवेशामुळे पार्थ यांच्या अडचणींमध्ये आता वाढ झालेली दिसून येते.
आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालडी, नुकताच ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला ते म्हात्रेजी, जोशीजी आणि आता सगळी नावं काही मी या ठिकाणी घेणार नाही, पण सगळेच आपण शेतकरी कामगार पक्षाचे पूर्वाश्रमीचे कार्यकर्ते आणि आता भाजपवासी झालेले आहेत. माझ्या सगळ्या बंधूंनो, मला अत्यंत आनंद आहे की आपण सगळ्यांनी माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आज जे देशामध्ये कार्य चाललं आहे, ज्या प्रकारे देश प्रगती करतोय, आपलं राज्य प्रगती करताय, या सगळ्या बाबी विचारात घेऊन राष्ट्रीय विचारधारेमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. या पक्षाचा मालक कोणी नाही, सर्व कार्यकर्ते या पक्षाचे मालक आहे. आणि त्यामुळे आज भारतीय जनता पक्षाच्या परिवारात आल्यामुळे तुम्ही देखील भारतीय जनता पक्षाचे मालक झालात आणि म्हणून त्याबद्दलही तुम्हाला शुभेच्छा देतो. मला विश्वास आहे की आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ज्या प्रकारे जनतेचा पाठिंबा हा आपल्याला मिळतोय आणि ज्या प्रकारे संपूर्ण देशामध्ये एक राष्ट्रभावना जागृत झाली आहे, एका प्रचंड विजयाकडे आज आपण त्या ठिकाणी चाललो आहोत. आणि खऱ्या अर्थानं या संपूर्ण रायगडच्या क्षेत्रामध्ये माननीय रामशेठ असतील, प्रशांत असेल, महेश असेल, यांनी ज्या प्रकारे एक एक माणूस जोडून आणि एक अतिशय चांगलं संघटन उभं केलं, मला असं वाटतं की येत्या काळामध्ये इतर सगळे पक्ष रिकामे दिसतील आणि केवळ भारतीय जनता पक्ष हा त्या ठिकाणी दिसेल. मी तुम्हाला शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये आपण सगळे मिळून सामान्य माणसाकरता या ठिकाणी आपलं राज्य आणू आणि त्या माध्यमातून त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करणाऱ्या योजना त्या निश्चितपणे राबवू, हा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांचा प्रवेश हा भाजपमध्ये झाला आहे असं घोषित करतो. धन्यवाद. जय हिंद.